लंका दहन करून आल्याच्या नंतर पहिलं विश्रांती घेतले स्थान आहे. आणि राम अवतार संपुष्ट होण्यापूर्वी रामाच्या आज्ञेवरून झोपलेला मारुती. अं, आणि हनुमंताच्या आईनं या ठिकाणी तपश्चर्या केली होती, शूरवीर पुत पुत्र व्हावा म्हणून या अंजनी मातेनं या महादेवाच्या पिंडीजवळ. आणि पुन्हा अं, शनीला गर्व गर्व झाला होता. शनीची आणि मारुतीची कुस्ती लागली होती, तर शनीला मारुतीनं पायाखाली दाबलं होतं या ठिकाणी. तर शनीची बायको आली निशा नावाची, तीन लोटांगण घातलं की माझ्या अं, ते शनिदेवाला सोडून देण्यात यावं म्हणून. तर त्या या ठिकाणी वचन घेतलं मारुतीने की माझ्या भक्ताला त्रास दे देशील का म्हणून. तेव्हापासून आपण साडेसाती वगैरे लागलं तर या ठिकाणी जसं जातो कोणी शनी शिंगणापूरला जात आहे, तिथं त्या ठिकाणी नाही गेलं, इथं जरी गेलं तर तिथं गेल्यासारखं आहे असं ठिकाणी.